सकल मराठा समाजाच्या वतीने वसंतराव नाईक चौक सिडको ते क्रांती चौक पर्यंत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता संवाद फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. या शांतता संवाद फेरीसाठी जिल्ह्याभरातून व आजूबाजूच्या जिल्ह्यातील मराठा समाज बांधव लाखोंच्या संख्येने सहभागी राहणार आहेत. या दिवशी शहरात व परिसरात शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व वाहतुकीचे नियोजन सुरळीत करण्यासाठी, त्याचप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व नियोजित शांतता संवाद फेरी सुरळीत पार पाडावी यासाठी शहरातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, महाविद्यालय व सर्व औद्योगिक क्षेत्रातील कंपन्या बंद ठेवून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबतचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीसह जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीने विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना देण्यात आले आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने वसंतराव नाईक चौक सिडको ते क्रांती चौक पर्यंत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत शांतता संवाद फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. या शांतता संवाद फेरीसाठी जिल्ह्याभरातून व आजूबाजूच्या जिल्ह्यातील मराठा समाज बांधव लाखोंच्या संख्येने सहभागी राहणार आहेत. या दिवशी शहरात व परिसरात शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व वाहतुकीचे नियोजन सुरळीत करण्यासाठी, त्याचप्रमाणे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व नियोजित शांतता संवाद फेरी सुरळीत पार पाडावी यासाठी शहरातील प्राथमिक व माध्यमिक शाळा, महाविद्यालय व सर्व औद्योगिक क्षेत्रातील कंपन्या बंद ठेवून सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबतचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीसह जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीने विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना देण्यात आले आहे.